हे बघ, तुला उद्या पाहुणे बघायला येणार आहे. कसं चालायचं मी तुला सांगून देते. एकदम असं डोक्यावर पदर घेऊन खाली मान करून हळूहळू असं चालायचं, नाही तर चालशील की पाय आपटत चालशील. तुला एक तर पाय आपटायची सवय. आणि दुसरी गोष्ट ना, डोक्यावरचा पदर खाली पडू द्यायचा नाही आणि आपली नजर एकदम अशी खाली ठेवायची. हां, तिकडे गेल्यावर तुला काय डोक्यावर पदर घ्यायचा नको, काय तुझा इंगा दाखवायचा ते दाखव. पण आता तुला ते बघायला येत आहे ना, एकदम खाली मान करून आणि डोक्यावरचा पदर काढू द्यायचं नाही. तेव्हा ते समजतील संस्कारी पोरगी. आणि हळूच तिरच्या नजरेने बघायचं त्या नवरदेवाकडं. हां हां, डावऱ्या म्हशीसारखंच बघायचं. मी पण तुझे बाबा बघायला आले होते आणि तर डावऱ्या म्हशीसारखंच बघितलं होतं. त्यांनी एका झटक्यात मला पसंत करून घेतलं होतं. आणि दुसरी गोष्ट तुला सांगते, ते हात पाय पडले ना, पाय पडायचा, ते तुला पैसे देतील. पहिले नाही नाही बोलायचं आणि सरकन पैसे ओढून घ्यायचे. आणि दुसरी गोष्ट तुला सांग, आणि तुला नाव विचारलं ना, तुझं जे नाव आहे ते सांगायचं. असं बोलायचं नाही की मला लाडाने तुला असं काही कोणी काही बोलत.